ऐन सणासुदीच्या सणासुदीत सांगलीत दोन खुनाच्या घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मिरजेत निखिल कलगुटगी या तरुणाचा खून झाल्याची घटना सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री घडली, तर मिरजेच्या गणेश तलावाजवळ निखिलवर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला आहे. उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उप दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान निखिल कलगुटगीचा मृत्यू झाला. अन्य एका घटनेत सांगली शहरातील शांतीनगरमध्ये नवऱ्यानं बायकोची हत्या केल्याची घटना समोर आली. झोपेतच बायकोवर नवऱ्याने धारदार शस्त्रानं वार करत हत्या केली. घरगुती वादातून ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. बायकोची हत्या केल्यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करत अटक केली. कोमल प्रशांत येडके असं मृत विवाहितेचं नाव आहे. दरम्यान निखिलच्या खुनाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. वर्चस्ववादातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाणसह तीन ते चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. संशयित आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादी ऋषिकेश कलगुटगीचा भाऊ रोहनवर तीन महिन्यापूर्वी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी फिर्यादीचा मामा मयत निखिल कलगुटगीनं फिर्यादीस मदत केल्याचा राग मनात धरून गणेश तलावापासून तानाजी चौककडे जाणाऱ्या रोडवर फुटपाथजवळ आरोपीने अचानक धारदार हत्यारानं वार करून निखिलचा खून केला असा संशय. हल्ल्यामागे अन्य काही कारण आहे का याचा सुद्धा पोलीस शोध घेत आहेत. बायकोचा झोपेतच मुडदा पाडला. दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून कोमल आणि तिचा नवरा प्रशांत यांच्यामध्ये वाद सुरू होते. वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला होता. पोलिसांनी समजूत काढत वाद मिटवण्याचा प्रयत्नही केला होता, परंतु हा वाद काही मिटला नाही. कोमल तिच्या माहेरी मलकापूर या ठिकाणी गेल्या. काही दिवसांपासून ते वास्तव्यास होती. शनिवारी प्रशांतनं काजलची समजूत काढून तिला मलकापूरवरून घरी घेऊन आला होता. मात्र आज सकाळी कोमल झोपेत असतानाच त्यानं धारदार शस्त्रानं वार करीत हत्या केली. कोमलची हत्या केल्यानंतर प्रशांतने घराला बाहेरून कडी लावत थेट सांगली शहर पोलीस ठाणे गाठलं आणि पोलिसांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून काजलचा मृतदेह सांगली सिव्हिल रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. हत्येची बातमी वाऱ्यासारखी शांतीनगर परिसरामध्ये पसरली आणि बघ्यांची एकच गर्दी झाली. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.